मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघा, आता इथं मेट्रो स्टेशन आहे आणि आता सिग्नल पण लागला आहे आणि मी थांबलो. आता पलीकडं तुम्ही पाहू शकताय की फुटपाथमध्ये आणि आपल्या गाडीत किती अंतर असेल का, तर रिक्षाच्या पण पलीकडं किती अंतर आहे, छोटंसं एकदम. आणि आपला कॅमेरा एकदम फ्रंटला आहे आणि पलीकडे आपली गाडी 1-1.5 फूट आहे, म्हणजे लिटरली 1-1.5 फूटच जागा होती. गाडी गेली पण नसते, पुढं आला असता तो. आणि स्पीड बघा त्याची, एवढी स्पीड जोरात तो आला आहे, पाठीमागच्या साईडनं स्पीडने आला आहे आणि त्याच्यानंतर गाडीला गाडी लागली. आणि हा रिक्षावाला भाऊ घेण्या देण्याचं तिथं तडतड करत होता, पण समोरचा माणूस एकदम शांत आणि गरीब माणूस आहे. मी अजिबात कोणाशी मधलं वाद घालत बसण्याची माझी इच्छाच नसते, म्हणून मी शक्यतो कोणाशी काही बोलत नाही.
हो देवा.
गाडी येते म्हणलं ना मी तुम्हाला.
हो.
पण त्यांनी सुद्धा किती नॅरो ह्याच्यातनं, अहो पण किती नॅरो गॅप होती.
पुढे काढायची गाडी.
अरे हो, सॉरी सॉरी.
2 मिनिटं थांबायची साईडला गाडी घेऊन.
सॉरी सॉरी म्हटलं ना.
ड्रायव्हरला कळत नाही का? दिसत नाही का त्याला?
अरे सॉरी म्हटलं ना.
म्हणेपर्यंत दारू.
अहो, त्याने सांगितलं होतं मला, चूक माझी आहे.
असं बघायला पाहिजे होतं रे.
अहो, सॉरी म्हटलं ना आम्ही.
सॉरी म्हणून त्याला लागलं ते.
काय करू, उतरू?
बघ बाई.
काय झालंय काय नाही याच्याविषयी काही माहिती नसते आणि उगाच आपलं तोंड खुपसायचं आतमध्ये आणि बसायचं. आता इथं जर मी माझ्या जागी जर एखादा रागीट माणूस असताना तर ते वेगळंच काहीतरी कांड झालं असतं.
गाडी
त्याच्यातून मी कोणाला नुकसान भरपाई मागत बसलो नाही, काय नाही. आणि माझं नुकसान झालं, झाले चुकी ह्या दोघांच्या. एक जण फास्ट आला, एक जणानं दरवाजा उघडला.